बिग बॉस मराठीमधून बाहेर पडलेली सोनाली राऊत जी आहे ती सौंदर्यासोबत तिचा बोल्ड लुक आणि बिकनी लुकने याआधीही चर्चेमध्ये होती. तिचा एक अभिनेत्रीसोबतचा किसिंगचा फोटो जो आहे तो सुद्धा किस करतानाचा फोटो जो आहे तो सुद्धा चर्चेचा विषय ठरला होता. सौंदर्य आणि बोल्डनेस घेऊन घरातलं वातावरण हॉट करायला येते नखरेल गर्ल अशा शब्दात बिग बॉस मराठी सहाच्या घरामध्ये सोनाली राऊतचं दमदार स्वागत करण्यात आलं होतं. तिच्या ग्लॅमरस आणि बेधडक वक्तव्यामुळे, व्यक्तिमत्वामुळे ती सुरुवातीपासूनच प्रेक्षकांच्या चर्चेचा विषय ठरली. मात्र आता सोनालीने बिग बॉसच्या घरातून एक्झिट घेतली असून तिच्या प्रवासाची जोरदार चर्चा जी आहे ती रंगताना दिसते. तिच्या स्टाईल, आत्मविश्वास आणि स्पष्ट मतांमुळे ती नेहमीच चर्चेत राहिली. सोशल मीडियावरही सोनालीचा मोठा चाहता वर्ग आहे. तिचे अनेक बोल्ड आणि स्टायलिश फोटो सध्या चर्चेत आले आहेत. तिचे बिकनी लुक हा कायमच चर्चेत असतो. बॉलिवूडमध्ये सोनाली राऊतने आपली वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. The expose आणि ग्रेट ग्रँड मस्ती यासारख्या चित्रपटांमधून तिने आपला बोल्ड अवतार जो आहे तो प्रेक्षकांसमोर जो आहे तो सादर केलेला आहे. मात्र सोनालीने हा बोल्डनेस केवळ चित्रपटांपुरताच मर्यादित नसून तिच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा ती अनेकदा चर्चेत आहे. काही वर्षांपूर्वी सोनाली एका फोटोमुळे ट्रोल झाली होती. तिचा अभिनेत्री सोनी सिंग सोबतचा किस करण्यासोबतचा जो फोटो होता तो व्हायरल झाला होता. त्याचबरोबर त्यानंतर सोनालीला मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आलं. या ट्रोलिंगवर सोनालीने खुलासा करत सांगितलं होतं की आम्ही एकमेकींच्या गालावर किस करणार होतो, मात्र फोटो चुकीच्या क्षणी क्लिक झालेला आहे आणि त्याचा चुकीचा अर्थ काढण्यात आलेला आहे. तर सोनालीचे हे व्हायरल फोटोज किंवा सोनालीचा हा बेबाक अंदाज तुम्ही पाहिलात का? सोशल मीडियावरती जे काही फोटो सोनाली शेअर करत आहे तिच्या पर्सनल आयुष्यातले, तिचे स्वतःचे, हा सगळा फोटो किंवा हे बघून सोनालीचा बोल्डनेस किंवा एक बेधडकपणा बघून what do you think about it? जरूर कमेंट, नक्की कमेंट करा आणि अशाच अपडेटसाठी स्टे ट्यून अँड कनेक्टेड.